मित्र हो, नमस्कार. भारताच्या जीवनामध्ये, विशेषतः धार्मिक जीवनामध्ये गेली पाचशे वर्षे वादग्रस्त ठरलेला ayodhyaचा विषय अखेर तेथे नवीन मंदिर उभारून नव्या मंदिरामध्ये रामलल्लाची अतिशय सुंदर मूर्ती आणून आणि त्या मूर्तीमध्ये प्राण भरण्याचा प्राणप्रतिष्ठा सोहळा करून संपवण्यात आला. एका अर्थानं हा वाद संपलेला आहे की या वादातून नव्या राजकारणाची सुरुवात झाली आहे, हा एक प्रश्न आहे आणि त्याच्यावर लोक ज्या पद्धतीने विचार करायचे ते करतील. मंदिराचं काम अजून पूर्ण व्हायचं होतं, पण तत्पूर्वीच बावीस जानेवारी हा मुहूर्त पकडण्यात आला. बावीस जानेवारीनंतर, मार्चनंतर, एप्रिल मे नंतर जर हा समारंभ झाला असता तर काय घडलं असतं? ते अधिक चांगलंही झालं असतं. पण राजकारणाच्या दृष्टीने हा सोयीचा काळ नव्हता. मेमध्ये निवडणुका लागणार आहेत आणि निवडणुका होण्यापूर्वी ram mandirाचा प्रश्न भाजपने जो आपल्या अजेंड्यावर घेतलेला होता तो पुन्हा लोकांच्या समोर एक यशोगाथा म्हणून न्यायचं ठरवलेलं आहे. खरं म्हणजे भाजप ह्याच्यामध्ये नवीन काही करतच नाही आहे. भाजपची स्थापनाच हिंदुत्वासाठी झालेली आहे, हिंदू राष्ट्रासाठी झालेली आहे. आणि भाजपच्या पूर्वी जो जनसंघ होता त्याचासुद्धा हाच अजेंडा होता. ब्याण्णवपर्यंत भाजपाला कळलं की विकासाचे प्रश्न घेऊन आपल्याला निवडणुका जिंकता येत नाहीत, सामान्य माणसाच्या प्रश्नाला हात घालून निवडणुका जिंकता येत नाहीत. त्याने अनेक वेळा प्रयत्नही केला, सरकारही आलं, पण ते फार काळ टिकलं नाही. आणि नंतर ह्या पक्षाने आपलं सगळं राजकारण, आपली सगळी विकासनीती, आपलं सगळं सांस्कृतिकरण धर्म, देव, श्रद्धा याभोवती केंद्रित केलं. आणि दोन हजार चौदाच्या निवडणुकीपासून मोदींनी तरी आपण जणू काही पंतप्रधान नसून या देशातले एक मोठे धर्मरक्षक आहोत अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतली. ती त्यांच्या वर्तनात आली, अन्य कोणी नसतील एवढे आध्यात्मिक कामं पंतप्रधान मोदी यांनी केली. कधी गुहेत जाऊन तपश्चर्या केली, कधी गंगेत जाऊन आरती केलं, कधी भगवी कपडे आणि गळ्यात माळा घातल्या, कधी कपाळाला विभूती लावली, कधी धर्मप्रमुखांच्या सावलीत गेले. हे आपले पंतप्रधान धर्मरक्षकाची भूमिका घेऊन गेले दहा वर्षे काम करत आहेत. त्यामुळं ही बावीस जानेवारी वीस चोवीस ही तारीख पकडण्यामध्ये फार काही अचंबित करणार आहे असं मला वाटत नाही आणि लोकांनाही वाटत नाही. हे जे रामलल्ला आहेत, आदर्श, पुरुषोत्तम, एकवचनी, समाजाचं चिंतन करणारे हे जे राम आहेत, या रामाचा राजकारणात उपयोग करून घेण्याचं हे त्यांनीच ठरवलं. आणि जेव्हा सहा डिसेंबरला ayodhyaतली मशीद पडली, पडली म्हणण्यापेक्षा ती पाडण्यात आली आणि पाडण्यात आल्यानंतर हिंदू नेत्यांनी, भाजप नेत्यांनी एक उत्स्फूर्तपणे घोषणा केली होती, जय श्रीराम हो गया काम. या घोषणेचा अर्थ असा होता की एक काम संपलं की मंदिराच्या ठिकाणी उभी राहिलेली मशीद पडली. आता दुसरं काम होतं त्या ठिकाणी मंदिर उभा करून रामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करणं. हा संघर्ष जो होता त्याला समाज मनामध्ये, त्याला न्यायालयामध्ये, त्याला कायद्यामध्ये मान्यता मिळाली आणि अखेर हे मंदिर उभं राहिलं. या मंदिराची पूजा कोणाच्या हस्ते व्हावी, प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम कोणाच्या हस्ते व्हावा, यावरून सुद्धा शंकराचार्यांनी वाद निर्माण केला होता. तो सगळाच चुकीचा होता असे धर्मातले लोक म्हणणार नाहीत, पण त्या वादावरही नियंत्रण करून तो वाद बाजूला ठेवून अखेर हा सोहळा झाला. धार्मिक सोहळ्याबद्दल, धार्मिक श्रद्धाबद्दल, देवाविषयी माणसाच्या मनात असलेल्या श्रद्धांच्याबद्दल कुणीच आक्षेप घेण्याचं कारण नाही, कारण तो <coughs> सामान्य माणसाचा त्याच्या श्रद्धांचाच विषय असतो. त्या खोडताही कामा का नाहीत, त्याच्यावर अनाठही टीका पण करता कामा नये, कारण लोकांच्या मनातल्या श्रद्धा ह्या लोक वेगळ्या वेगळ्या पद्धतीने टिकून ठेवत असतात. प्रश्न असा आहे, या श्रद्धांचं राजकारण करायचं का? आणि त्याचं उत्तर होय असं आत्ताचे राजकारणी देत आहेत. या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला पंतप्रधान हजर तर राहिलेच, पण सोहळ्यापूर्वी एक महिना अगोदर त्यांनी देशभरातल्या लोकांना आवाहन केलं, हा दिवस दिवाळीसारखा साजरा करा, सगळ्यांनी दिवे लावावेत, मिठाई वाटावी, फटाके उडवावेत, रांगोळ्या घालाव्यात, शाळांना सुट्ट्या द्याव्यात. हे बिगर सरकारमधला माणूस सांगू शकत असता तर ते योग्य होतं, पण जे सरकारमध्ये आहेत, देशाचे नेते आहेत, लोकशाहीच्या पद्धतीने निवडून आलेले, धर्मनिरपेक्ष असलेल्या राज्यघटनेचे संरक्षक म्हणून जे सत्तेवर गेलेले आहेत, त्यांनी अशा घोषणा कराव्या का आणि हे नैतिकतेला धरून आहे का, असा प्रश्नसुद्धा तयार होतो. पण ह्या सगळ्या बाजूला ठेवून की बावीस जानेवारी हा देशातला सगळ्यात मोठा सण म्हणून साजरा करण्यात आला. तो करण्यासाठीच्या यंत्रणा तयार झाल्या आणि जो कोणी या समारंभामध्ये, या उत्सवामध्ये, या सगळ्या आनंदामध्ये सहभागी होणार नाही तो स्वाभाविकपणे हरामजादा ठरला असता. त्यामुळे सगळे लोक आलेले होते. शांततेने समारंभ झाला आणि त्या समारंभानंतर मोदींनी एक अतिशय भावनाप्रधान, श्रद्धापूर्ण असे एक भाषण पण केलं. खरं म्हणजे अशी भाषणं अध्यात्मातले लोक करत असतात, धर्माचार्य करत असतात, पण इथे धर्माचार्य आणि सत्ताधीश यांच्यातली रेषा पुसट होत चालल्यामुळं कोण कोणतं पण भाषण करू शकतो. त्या भाषणाला काही तर्कशास्त्र होतं का, तर ते पण नव्हतं. मोदींनी सांगितलं की बावीस जानेवारी हा दिव्य दिन आहे, स्वर्गातले अनेक देव आशीर्वाद देण्यासाठी खाली उतरलेले आहेत. हा दिवस केवळ कॅलेंडरमधला नाही आहे, तर तो आपल्या देशाच्या इतिहासाला, संस्कृतीला, धर्माला कलाटणी देणारा एक महत्त्वाचा दिवस आहे. एवढंच नव्हे तर नवीन कालचक्र आजच्या दिवसापासून सुरू होत आहे. आता त्यांना कुणी आणि कसं सांगावं, कालचक्र कधीच जुनं नसतं, ते सातत्याने नवीन होत असतं, म्हणून तर त्याला कालचक्र म्हटलेलं आहे ना. जे फिरत असतं, जे पुढे जात असतं, जे रुटींग होत असतं, ते कालचक्र असतं. इथे स्थिर काहीच नाही आहे. हे जग बदलावर उभं आहे, हे बुद्धांनी अडीच पावणे तीन हजार वर्षापूर्वी सांगून ठेवलेलं आहे. जग अनित्य आहे, बदल कायम आहे. त्यामुळे नवीन कालचक्र, जुनं कालचक्र, मध्यम कालचक्र हा प्रश्नच येत नाही आहे. पण लोकांच्या श्रद्धा उत्तेजित करण्यासाठी असे अनेक वाक्ये त्यांच्या भाषणातून बाहेर पडलेले आपण सर्वांनी ऐकलेले आहेत.
त्यानंतर लगेच लोकसेवेच्या घोषणा झाल्या. तर लोकसेवेच्या घोषणा करण्यासाठी बावीस जानेवारीचा मुहूर्त का पकडण्यात आला? तेवीस जानेवारीला पण अशा घोषणा झाल्या, चोवीस जानेवारीला पण अशा घोषणा झाल्या आणि निवडणुका होईपर्यंत अशा घोषणा येतच राहतात. मी पुन्हा सांगतो की भारतामध्ये धर्मसत्ता, राज्यसत्ता आणि धनसत्ता एकत्र आल्यानंतर काय होतं हे चित्र आपण पाहत आहोत. पुन्हा पुन्हा मी सांगतो आहे, कुणाच्याही धार्मिक भावनेला आपला विरोध नाही आहे, पण त्याचा वापर करून जर कुणी मूलतत्ववाद आणत असेल, त्याचा वापर करून कुणी धर्मांधपणा आणत असेल, धर्म वेगळा आणि धर्मांधपणा वेगळा, श्रद्धा वेगळ्या आणि माणसाला अंधश्रद्धांच्यामध्ये एका विशिष्ट मोडमध्ये भ्रमिष्टासारखं जपून ठेवणं ही गोष्ट वेगळी आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत काय होणार? आत्ताच भाजपने सांगितलेलं आहे की आम्हाला राम प्रसन्न आहे, आम्हाला स्वर्गातले देव आशीर्वाद देत आहेत, जनतेची प्रचंड गर्दी त्या मंदिरासमोर होत आहेत, त्यामुळं अब की बार चारशे पार हा आकडा आम्ही गाठणारच हे ते मोठ्या आत्मविश्वासाने सांगतायत. भारतासारख्या जगातले सर्वात मोठी लोकशाही असलेल्या देशामध्ये निवडणुकीचा मुद्दा काय असायला पाहिजे? तो धर्म असायला पाहिजे की देशाचा जनतेचा विकास हा मुद्दा असायला पाहिजे? आपल्या सगळ्या विकासाच्या कल्पना, आपल्या सगळ्या विचारांच्या कल्पना सातत्याने धर्माशी कोणत्या तरी रंगाशी जोडल्या जात आहेत. आपलं शिक्षण त्याच्याशी जोडलं जात आहे, आपली नियोजन पद्धती त्याच्याशी जोडली जाते आणि आपले प्राधान्यक्रम बदलत आहेत. माणसाच्या जगण्याच्या लढाईला प्रथम महत्त्व द्यायचं की त्याच्या मनात वास करणाऱ्या श्रद्धांना महत्त्व द्यायचं? तर श्रद्धांना महत्त्व दिलं जात आहे. राजकारण्यांचा ह्याच्यामध्ये फायदा असेल, पण जनतेचा ह्याच्यामध्ये फायदा नाही आहे. राजकारण्याचा का फायदा? कारण आज रामाला, उद्या अजून कोणाला तरी, आज धर्माला, उद्या अजून कोणाला तरी निवडणुकीतला मुख्य विषय करून मतपेट्या लवकर आपल्या बाजूने भरता येतील का, ही एक नीती त्यामागे आहे. आपल्याला लोकशाही पाहिजे, आपल्याला सरकार पाहिजे, आपल्याला राजकारण पाहिजे, पण त्याचा आधार जेव्हा आपण धर्माकडे नेतो तेव्हा विकासाच्या ऐवजी अन्य गंभीर प्रश्न निर्माण होतात, नवे सांस्कृतिक कलह तयार होतात आणि धर्माधिष्ठित राष्ट्राच्या नावाखाली आपण भलतीकडेच पोचण्याची शक्यता असते. त्यामुळं या मंदिरावर किती खर्च झाले, भांडवलदारांनी किती पैसे दिले, लोकांनी किती पैसे दिले, कुणी किती धान्य दिलं, कुणी कुठून चालत आलं, कोणत्या विमानाने कशा सोयी ठेवल्या, रेल्वे फ्री कशी झाली, ह्या सगळ्या गोष्टी अतिशय चविष्ट चर्चेचा विषय ठरतील. त्याच्यावर चर्चा करत असतानाच आपण लक्षात ठेवलं पाहिजे की आपला देश हा सर्व धर्मांचा आदर करणारा, संविधानाचा आदर करणारा, धर्म आपल्या घरात ठेवून संविधान हातात घेऊन जगा असं सांगणारा आपला देश आहे. त्या देशाच्या या प्रतिमेला कुठे तडे जातात की काय, या निमित्ताने त्याचा आपण विचार करायला पाहिजे. आणि तडे जात असतील तर ते लिपण्याची जबाबदारी राज्यकर्त्यांच्यावर नाही, ती आपल्यावरच आहे. आणि आपल्या धार्मिक भावना, श्रद्धा यांची जपणूक करतच या प्रश्नावर आपण उत्तर शोधलं पाहिजे. धन्यवाद.